नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कालपासून नुसतं गुड न्यूज ऐकायला मिळतात. काल एक गुड न्यूज मिळाली की मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आणि आज अजून एक अशीच आनंदाची बातमी आपल्याला ऐकायला मिळाली, ती म्हणजे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी केलेलं एक ट्विट. ट्विट काय आहे पहिल्यांदा आपण ते बघू आणि मग त्यातून काय आनंदाची बातमी आहे ती तुम्हाला काही वेगळं सांगायची गरज नाही, ती पण तुम्ही समजून घ्याल. हे देवेंद्र फडणवीस साहेबांचं एक ट्विट आहे, उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य. त्यांनी असं सांगितलंय की शासन सेवेतील गट ब आणि गट क पदासाठीची जाहिरात तत्काळ प्रकाशित करण्यात यावी यासाठी विविध विद्यार्थ्यांनी महाराष्ट्रातल्या त्यांच्याकडे मागणी केली होती. आज MPSC अध्यक्षांना मी फोन करून या संदर्भात विनंती केली. आता बघा, आता सिरियसली पुढचं वाक्य ऐका. त्यांनी येत्या आठवड्यातच, म्हणजे येणारा पुढचा जो काही आठवडा आहे या आठवड्यातच ही जाहिरात काढण्यात येईल असं आश्वासन दिलेलं आहे. यामुळे इच्छुक विद्यार्थ्यांना सगळ्यात मोठा दिलासा मिळालेला आहे. जसं आपण म्हणतो कब है होली, कब है होली, कब है होली, आणि शेवटी एकदाची होली येऊन जाते. बरेच दिवसांचं विद्यार्थ्यांचं झालं कंबाईन कधी येते, कंबाईन कधी येते, कंबाईन येते, राज्यसेवाची एक्झाम कधी होते, कधी होते, कधी होते. एकदाची एक्झाम येते, एक्झाम जाते सुद्धा. काही मुलं त्या संधीचं सोनं करतात, आहे तिथेच थांबतात आणि परत पुढच्या वर्षीच्या जाहिरातीची वाट पाहतात. मित्रांनो, अशी चूक आता करायची नाही. पुढच्या आठवड्यामध्ये कंबाईन ग्रुप बी आणि ग्रुप सी याची सगळ्यात मोठी जाहिरात येणार आहे आणि त्यातल्या त्यात PSI पदाची ही जम्बो जाहिरात असणार आहे. सगळ्यात जास्त पदं PSIच्या याच्यामध्ये असण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी आता गाफील राहायचं नाही. पुढच्या आठवड्यामध्ये ही जाहिरात येऊ शकते आणि त्या जाहिरातीमध्ये आपल्याला एकूण पदं किती आहेत, परीक्षा साधारणतः कधी होऊ शकते याचा सगळा तपशील आपल्याला बघायला मिळणार आहे. तोपर्यंत तुम्हाला आता एक सुरुवात करायची आहे दमदार. 1 डिसेंबरला ज्या मुलांची राज्यसेवेची परीक्षा आहे त्यांनी तिथे फोकस करा आणि ज्यांना फक्त कंबाईन ग्रुप बी आणि ग्रुप सीच करायचं आहे अशा विद्यार्थ्यांनी त्या कंबाईनच्या परीक्षेला आता तरी सिरियसली अभ्यासाला लागावं. यासाठी तुम्हाला जी काही मदत लागेल ती इन्फिनिटी अकॅडमी तुमच्यासोबत आहे. इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमीची एक सगळ्यात महत्त्वाची असणारी ध्येयवर्ती बॅच आहे 2024-25 साठी, ज्यामध्ये महाराष्ट्रातले सर्वोत्तम मार्गदर्शक तुम्हाला या ध्येयवर्ती बॅचमध्ये, जी की फाउंडेशन बॅच आहे, यामध्ये तुम्हाला prelim, mains, physical, interview, PSIचे सगळे टप्पे आणि जिथे फक्त प्री आणि मेन्स आहे ते सर्व टप्प्याचं मार्गदर्शन करण्यासाठी इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमी तुमच्यासाठी ही ध्येयवर्ती बॅच सुरू केलेली आहे, ज्यामध्ये सागर सोनवणे सर आहेत, सागर करे सर आहे, माधव जगताप सर आहेत, व्यंकटेश भोजने सर आहे, मोनाली मॅम आहेत, रेवणनाथ नाळे सर आहे, मी स्वतः सचिन अतकरे, राहुल देशमुख सर आहे आणि त्रिंबक एप्पर सर आपल्यासोबत आहे. ही बॅच ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही पद्धतीने आहे. याच्या संदर्भात तुम्हाला अधिक माहिती पाहिजे असेल तर हे जे नंबर दिलेले आहे याच्यावर नक्की कॉल करा. आपला पत्ता इन्फिनिटी अकॅडमी, मानकरवाडा, पत्र्या मारुती चौक, पुणे आहे. तर मित्रांनो, ही अतिशय चांगली गुड न्यूज आहे की जाहिरात कंबाईन ग्रुप बी ग्रुप सी ची येणार आहे आणि तुम्हाला त्या जाहिरातीच्या अनुषंगाने आवश्यक असणारी बॅच तुम्हाला मिळणार आहे, ज्यामध्ये पूर्ण सिलेबस कव्हर केला जाईल, खूप सारे टेस्ट होतील, तुमच्या पर टॉपिक टेस्ट होतील, पूर्ण सिलेबसच्या टेस्ट होतील, तुमचे पर्सनल मेंटरशिप इथे घेण्यात येईल आणि ज्यामध्ये तुम्हाला प्रिलिम आणि मेन्ससाठी कसा अप्रोच असायला पाहिजे, कशा पद्धतीने आपली अभ्यास पद्धती असायला पाहिजे, कमी कालावधीमध्ये जास्तीत जास्त आउटपुट कसं काढलं पाहिजे, परीक्षेसाठी किती तास आता अभ्यास करणं गरजेचं आहे, किती दिवसामध्ये साधारणतः आपण पूर्व परीक्षेचा अभ्यास पूर्ण करू शकतो, मुख्य परीक्षेसाठी स्ट्रॅटेजी काय असावी, इंग्लिश मराठीला काय स्ट्रॅटेजी असावी, मॅथ्ससाठी नेमकं काय करायला पाहिजे, बुद्धिमत्तेला किती वेळ द्यावा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे करंट अफेअर्सची तयारी कशी करावी, या सगळ्या मुद्द्यांना हे सर्व तज्ज्ञ मंडळी इथे जी तुम्हाला दिसत आहेत हे तुम्हाला मदत करणार आहे. एक पाऊल आम्ही उचललेलं आहे, पुढचं पाऊल तुम्ही उचला आणि लवकरात लवकर इन्फिनिटी सोबत संपर्क करा. तुमच्या आगामी कंबाईन ग्रुप बी आणि ग्रुप सी परीक्षेची जी तुम्ही आतुरतेने वाट पाहतात ती पुढच्या आठवड्यामध्ये जम्बो जाहिरात येणार आहे. सगळ्यांनी अभ्यासाला लागावं. तुमच्या पुढच्या सर्व परीक्षांसाठी मी सचिन अतकरे आपणा सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो. Wish you all the best. Thank you.